सत्याग्रह महात्मा गांधी. बघा, हे कोणाचं आहे? महात्मा गांधी. लक्षात ठेवा. बघा, महात्मा गांधीने केलेला काय? सत्याग्रह किंवा आपण त्याला तिकडं काय मग चळवळी म्हणू आपण, समजलं का? किंवा आपण अहमदनगर गिरणी कामगाराचा संप पण म्हणू शकतो. हे असहकार काय? चळवळी आहे, समजलं का? लक्षात ठेवा. आणि चंपारण्य काय? सत्याग्रह. म्हणजेच महात्मा गांधीच्या चळवळी. बघा, सत्याग्रह लक्षात ठेवा, चळवळी आणि सत्याग्रह इथपर्यंत. बघा, आता याचं कोड आहे चंपा खेळताना अहमदला रोयपट. बघा, रोयपट मा अहमद का म्हणते? असं वय. बघा, असं वय आणि छोडो. लक्षात ठेवा. समजलं काय म्हणतो आता? चंपा खेळताना अहमदला रोयपट मा, अहमद का म्हणते? असं वय. नंतर का म्हणते? छोडो. बघा, आता चंपा, चंपा म्हणजे काय होते? चंपारण्य सत्याग्रह. बघा, चंपा, चंपारण्य सत्याग्रह कधीचा आहे? 1917. बघा, हे क्रमानुसार आहे. 17 झाल्यानंतर 18 आहे, पुन्हा 18 आहे, पुन्हा 19, 20, 30, 40 आणि 42. हे कधीचा आहे? 1940चा. बघा, लक्षात ठेवा, हे क्रमानुसार आहे. मग चंपा म्हणजे चंपारण्य सत्याग्रह 1917. नंतर खेळताना, खेळताना म्हणजे खेडा सत्याग्रह कधीचा आहे? 1918. नंतर अहमदला, अहमद म्हणजे अहमदनगर गिरणी कामगाराचा संप कधीचा आहे? 1918चा आहे. नंतर बघा, रोयपटमार, रोयपटमार म्हणजे रौलेट ऍक्ट. बघा, हा रौलेट ऍक्ट केला, कधीचा आहे हा? 1919. 1919चा कोणता कायदा आहे पुन्हा?
Montagu Chelmsford.
Montagu Chelmsford कायदा. या कायद्याअंतर्गत या ऍक्ट करण्यात आलेला आहे. नंतर बघा, रोयपटमार नंतर काय म्हणते? असं वय छोडो. अ म्हणजे असहकार चळवळ 1920.
आहे.
नंतर स म्हणजे सविनय कायदेभंग 1930. नंतर बघा, वय, वय म्हणजे वैयक्तिक सत्याग्रह 1940. नंतर बघा, वय झाल्यानंतर छोडो, छोडो म्हणजे भारत छोडो कधीचा आहे? 1942.
42.
बघा, असं वय छोडो, अ म्हणजे असहकार चळवळ 20, 30, 40, 42.
42.
असं लक्षात ठेवायचं. बघा, डबल सांगतो. बघा, चंपारण्य सत्याग्रह 17, नंतर खेडा सत्याग्रह 1918, अहमदनगरच्या गिरणी कामगाराचा संप 1918, नंतर रोलेट ॲक्ट 1919, असहकार चळवळ 1920, नंतर सविनय कायदेभंग 1930, वैयक्तिक सत्याग्रह 1940 आणि छोडो म्हणजे 1942. समजा चंपा, खेळताना, अहमदला, रोयपट, मार, असवय, छोडो. नंतर बघा 17, 18, 18, 19, 20, 30, 40 आणि 42. समजला काय म्हणता? 17, 18, 18, 19, 20, 30, 40 आणि 42. 42 म्हणजे छोडो आणि 17 म्हणजे चंपा. समजला? महात्मा गांधीने केलेल्या बघा सत्याग्रह चळवळी. राहील इथपर्यंत लक्षात? ठीक आहे.